भिमा कृषी प्रदर्शनात महिला बचत गटांनी अनेक खाद्यपदार्थांचे स्टॉल्स उभारलेत. त्यामध्ये पाणीपुरी, भेलपुरीपासून पुरणपोळी, थालीपीठ, अप्पे खाण्यासाठी गर्दी होतीये. तर चमचमीत मांसाहारी पदार्थांवर खवय्ये अक्षरशः तुटून पडतायत. bhageerathee संस्थेकडून महिला बचत गटांना मोफत दिलेले हे स्टॉल्स खवय्यांसाठी अक्षरशः पर्वणी ठरलेत. दरम्यान प्रदर्शनाला भेट देणाऱ्या शेतकरी आणि नागरिकांसाठी मोफत झुणका भाकरीचं वाटप करण्यात आलं. भिमा कृषी प्रदर्शनात महिला बचत गटांसाठी दोनशे स्टॉल्स मोफत उपलब्ध करून दिले आहेत. bhageerathee संस्थेच्या माध्यमातून सातत्यानं महिला सक्षमीकरणाचं काम केलं जातं. त्याचाच एक भाग म्हणून भिमा कृषी प्रदर्शनात महिला बचत गटांना मोफत स्टॉल्स देण्यात आलेत. या स्टॉल्सवर मिळणारे खाद्यपदार्थ खवय्यांसाठी आकर्षणाचा केंद्रबिंदू आहेत. अगदी बिस्किटं, पाणीपुरी, भेळ, मिसळपासून अगदी थालीपीठ, पुरणपोळी आणि चायनीज पदार्थांपर्यंत एकापेक्षा एक चविष्ट पदार्थांनी भिमा कृषी प्रदर्शनातील खाऊगल्ली सजली आहे. विविध पदार्थांच्या खमंग वासामुळं खाऊगल्लीत प्रवेश करताच कुणाच्याही तोंडाला पाणी सुटतं. bhageerathee संस्थेच्या अध्यक्षा सौ अरुंधती mahadik यांनी आज बचत गटांच्या स्टॉल्सना भेटी देऊन त्यांच्या उत्पादनांची माहिती जाणून घेतली. त्यातून या महिलांना प्रोत्साहित केलं. बचत गटांच्या महिलांनी उभारलेल्या स्टॉल्सना नागरिकांनी भेट द्यावी असं त्यांनी आवाहन केलंय.
कृषी प्रदर्शनचं हे सतरावं वर्ष आहे, पण वैशिष्ट्य हेच आहे की कृषी प्रदर्शन आपण म्हणतो जिथं वेगवेगळे अवजारं असून देत, नवीन तंत्रज्ञान असून देत, क्र कृषी रिलेटेड जे काही व्याख्यानं असून देत, जिल्हा परिषदचे सर्व पदाधिकारी इथं आहेत, जनावरांचे स्टॉल्स आहेत, चांगलं जातीवंत जनावरं आहेत. पण त्याच्याबरोबर साहेबांच्या माध्यमातनं आम्ही बचत गटांना गेले सतरा वर्षापासून स्वावलंबी करण्याच्या दृष्टिकोनातनं हे स्टॉल्स उपलब्ध करून दिलेले जे मोफत आहेत आणि हजारो लाखो लोक जे प्र प्रदर्शनाला भेट द्यायला येतात ते कुटुंबासमवेत येतात आणि दुपारचं अगदी जेवण असून दे, संध्याकाळचं असून देत, ह्या सगळ्या जेवणाचा आस्वाद घेऊन जातात. त्यामुळे नक्कीच एक महिला बचत गटांना एक चांगलं उपलब्धी झालेली आहे आणि थांबलेले असतात की ह्या प्रदर्शनाची वाट बघत. यावर्षी एक महिना उशीर झाला आहे तरीसुद्धा ह्या महिला बचत गटांच्या तो उत्साह बघायला मिळतो आहे आणि मी सगळ्यांना, कोल्हापूरकरांना सगळ्यांना आव्हान करते की आपण जरूर भीमा कृषी प्रदर्शनाला भेट द्यावी, इथले सगळे वैशिष्ट्य बघावेत आणि नक्कीच ह्या बचत गटांच्या सर्व स्टॉल्समध्ये जाऊन आपण त्यांच्या जे काय त्यांनी प्रोड्यूस करतात त्याचं लाभ घ्यावा.
दरम्यान खाद्यपदार्थ आणि विविध वस्तूंच्या स्टॉल्समुळे उत्तम आर्थिक कमाई होत असल्याबद्दल अनेक महिलांनी समाधान व्यक्त केलंय.
दरवर्षी आपला bhageerathee महिला संस्थेतर्फे मोफत स्टॉल वहिनी साहेबांनी आम्हाला उपलब्ध करून दिलेले आहेत आणि ते दरवर्षी आम्ही घेतो आणि व्हेज कटलेट ह्या वर्षी मी लावलेले आहेत आणि चांगला प्रतिसाद आहे.
भीमा कृषी प्रदर्शनमध्ये स्प्रिंग पोटॅटोचा स्टॉल लावला आहे. महिला सबलीकरणाचा वहिनी साहेबांचा उद्देश चांगला आहे. dhananjay mahadik साहेबांचंही कृषी प्रदर्शन जास्त करून प्रतिसाद मिळत आहे आणि जास्त स्टॉल इथं लागलेले आहेत. महिलांना एक बाजारपेठ निर्माण करून दिलेली आहे. त्याबद्दल आम्ही अरुंधती mahadik वहिनी साहेब व dhananjay mahadik साहेब यांच्याबद्दल आभार व्यक्त करतो.
धन्यवाद की खूप त्यांनी छान असं एक आम्हाला हे दिला, ऑपॉर्च्युनिटी दिली की आपण काहीतरी महिला करू शकतो. सो मी इथं चॉकलेट सँडविच आणि चॉकलेट रोल ठेवलेला आहे. लहान मुला व्यक्तीत मोठ्यांनीही ट्राय करून बघावं. इथे प्रसिद्धात खूप छान आलं आहे की लहान मोठ्यालाही भरपूर जणांना आवडलेलं आहे.
साहेब आणि अरुंधती mahadik मॅडम यांच्या संयोजनाने आम्हाला एक संधी उपलब्ध करून दिली आहे. ज्या महिला घरी बसून उद्योग करू इच्छितात, ज्या बाहेर पडू इच्छितात, त्यांच्यासाठी एक उत्तम संधी आहे.
मला स्टॉल मिळालेला आहे आणि मी जवळजवळ सात आठ वर्ष झालं सभासद आहे आणि आता हा सातवा का आठवा आठवे वर्ष आहे माझं. चांगला प्रतिसाद.
सोलकढी बिर्याणीचं स्टॉल लावलेला आहे आणि इथं भरपूर चांगला प्रतिसाद मिळालेला आहे मला. भरपूर लोक आहेत आणि चांगले खाणारे पण आहेत आणि भरपूर चांगला प्रतिसाद आहे, चांगला सेल होतोय.
मी इथं बिर्याणीचा स्टॉल लावला आहे आणि एकदम छान विक्री होत्या. बिर्याणी, सोलकढी, हैदराबादी दम बिर्याणी, सोलकढी एकदम छान चांगली विक्री होत्या आणि असंच आम्हाला आपला हक्काचं व्यासपीठ मिळावं ही अपेक्षा वहिनींच्याकडनं.
माझं नाव रंजना राजाराम एडगे. मी इथं बरेच वर्ष झालं स्टॉल लावतोय आहे. प्रतिसाद चांगला आहे, पण दोन दिवस पण छान चाललंय, छान बिझनेस चालू आहे आणि असंच दरवर्षी चालतो बिझनेस.
भीमा कृषी प्रदर्शनातील खाद्यपदार्थांचे स्टॉल्स दरवर्षी प्रचंड गर्दी खेचतात. याशिवाय उदबत्ती, धूपकांडी, महिलांसाठी सौंदर्य प्रसाधनं, कपडे, दागिने यांचे अनेक स्टॉल्स भीमा कृषी प्रदर्शनात मांडले आहेत. तसंच प्रदर्शन पाहण्यासाठी येणाऱ्या शेतकरी आणि नागरिकांसाठी Rotary Club of Kolhapur Mid Town आणि bhageerathee महिला संस्थेच्या वतीनं मोफत झुणका भाकरी वाटप करण्यात आलं. सौ अरुंधती mahadik, भीमा कारखान्याचे चेअरमन विश्वराज mahadik, सौ मंजिरी mahadik, युथ आयकॉन कृष्णराज mahadik, राजू घोरपडे, प्रदीप उल्पे, संजय कर्नावट यांच्या हस्ते आज झुणका भाकरीचं वाटप झालं. त्याचा शेतकरी बांधव, विद्यार्थी आणि नागरिकांनी यथेच्छ आस्वाद घेतला. bhageerathee संस्थेच्या माध्यमातून दररोज पाच हजार झुणका भाकरीचं वाटप केलं जात आहे.